पैशाचा पाऊस पाडण्याच्या वादातून गोळीबार. सविस्तर वृत्त. गुलजार सिंग पारसिंग पावरा, राहणार सलाईपाडा, पोस्ट बोराडी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याने पैशाचा पाऊस पाडतो असे सांगून गणेश रामदास चौरे यास पळासनेर या जंगलात रात्रीच्या सुमारास गुलजार सिंग व त्याचा मित्र शिवा सीताराम पावरा सोबत जंगलात गेले. त्यानंतर थोड्या वेळाने गणेश रामदास चौरे व त्याचा जोडीदार असे दोघे जण जंगलात गुलजार सिंग यांच्याकडे गेले. तेथे गणेश याने त्याच्याजवळ असलेले रोख 1,50,000 रुपये देऊन गुलजार सिंग यास पैशाचा पाऊस पाडण्यास सांगितले. गुलजार सिंग याने खूप प्रयत्न केला तरी पैशाचा पाऊस पडत नसल्याचे पाहून गणेश व त्याच्या जोडीदारांनी संपूर्ण पैसे परत मागितले, परंतु गुलजार सिंग याने त्यापैकी फक्त 50,000 रुपये परत केले. त्यावर गणेश चौरे व त्याचे साथीदार अशांनी पूर्ण पैसे परत करा असा हट्ट धरला. त्यात त्यांच्यात आपसात वाद होऊन भांडण सुरू झाले. गुलजार सिंग पैसे परत करत नाही हे पाहून गणेश सोबत असलेल्या अनोळखी व्यक्तीने त्याच्याजवळ असलेल्या बंदुकीने फायर करून गुलजार सिंग व त्याचा जोडीदार शिवा अशांना जीवेठार मारण्याच्या उद्देशाने फायर करून मारेकरी घटनास्थळाहून फरार झाले. सदर घटनेत ते दोघे जण जखमी झाले. सदर घटनेची माहिती माननीय श्री श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक व माननीय किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक यांना कळताच त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीने तपासाची चक्रे फिरविली. अवघ्या काही तासातच गुन्हेगाराचा शोध घेऊन सर्वांना शिताफीने ताब्यात घेण्यात आले. ताब्यात घेण्यात आलेल्या इसमांची नावे: गणेश रामदास चौरे, वय 30, राहणार बऱ्हाणपूर; रतिलाल गणपत तायडे, वय 50, राहणार बऱ्हाणपूर; अंकित अनिल तिवारी, वय 25, राहणार खंडवा; विशाल करणसिंग कश्यप, वय 39, खंडवा. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि 3 आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेर त्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी 1.5 लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की 1.5 लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे 1.5 लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण 4 आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय 50 बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधून अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. त्यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये 2 राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केले आहे आणि आज 4 आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे 2 लोक आहेत, गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चीटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी स्थानिक गुन्हे शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.